नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे श्रद्धाज वर्ल्डमध्ये. या आपल्या खास मराठी चॅनलवर आज आपण बोलणार आहोत एका अशा घटकाबद्दल जो आपल्या स्वयंपाकघरात नेहमी असतो, पण त्याचा उपयोग फक्त पिण्याच्याच पुरता मर्यादित राहतो. हो, मी बोलते ताकाबद्दल. ताक म्हणजे फक्त थंड पेय नाही, तर त्यामध्ये लपलेले आहेत असे काही जबरदस्त किचन उपयोगी असणारे आणि आयुर्वेदिक फायदे, जे तुमच्या रोजच्या स्वयंपाकाला अधिक सोपा, चविष्ट आणि पौष्टिक बनवू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात ताकाचे अतिशय महत्त्वाचे किचन टिप्स, ज्या टिप्स तुम्ही अजून वापरल्या नसाल. चला तर मग कसलाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपली पहिली टीप आहे की महाराष्ट्रीयन जेवणात पिठलं हा अत्यंत लोकप्रिय आणि झटपट होणारा पदार्थ आहे. सामान्यतः पिठलं बनवताना पाणी वापरले जाते, पण जर तुम्ही त्याऐवजी ताक वापरले तर त्याचा स्वाद अधिक चवदार आणि रेशमी होतो. ताकात असलेल्या आम्लतेमुळे बेसन नीट विरघळतं आणि पिठल्याची चव वेगळीच उठून दिसते. ताक पचायला हलकं असल्यामुळे जेवण जड वाटत नाही. ताक आणि हिंग, जिरे, मिरची याचं कॉम्बिनेशन पचनासाठी देखील उत्तम आहे. दुसरी टीप आहे डोसा बनवताना पीठ भाजताना थोडंसं ताक घालण्याचा एक स्मार्ट ट्रिक आहे ही. तर ताकमुळे पिठाची आंबटपणा योग्य प्रमाणात वाढतो आणि नैसर्गिकरित्या फर्मेंट होतं. परिणामी डोसे कुरकुरीत होतात आणि जरा जास्तच दिवस ठेवलेलं पीठ देखील खराब न होता चांगलं वापरता येतं. शिवाय ताकाच्या वापरामुळे डोशांची चवही छान बदलते. तिसरी टीप आहे ज्वारी किंवा बाजरीची भाकरी अनेकदा थोडी कोरडी किंवा पिठासारखी होते, पण पीठ मळताना जर त्या पाण्याऐवजी तुम्ही ताक वापरलं तर भाकऱ्या मऊसूद होते आणि अधिक काळ मऊ राहतात. ताकेमुळे पीठ योग्यरित्या फुलतं आणि त्याचा पोत चांगला तयार होतो. ही ट्रिक विशेषतः थंडीच्या दिवसात उपयुक्त ठरते. चौथी टीप आहे ताक फक्त पिण्यासाठी नुसतं दिलं जातं, पण त्यात मसाले टाकून त्याची चव अधिक पटीने वाढवता येते. हिंग, जिरेपूड, कोथिंबीर, मिरचीचा कूट हे सगळं ताक टाकून तुम्ही एक चविष्ट मसाला ताक तयार करू शकता. हे फक्त ताक फक्त पिण्यासाठीच नाही तर आमटी किंवा भातावरही वापरता येतं. पाचवी टीप आहे, ताकेचा वापर काही विशिष्ट भाज्यांमध्ये केल्यास त्याची चव एकदम खास होते. उदाहरणार्थ दही भेंडी, ताकेची कढी किंवा वांग्याचं भरीत यामध्ये ताक घातल्यास थोडा आंबटसर पण सौम्य आणि गोडसर टच येतो. कधीकधी एखादी भाजी खूप झणझणीत वाटत असेल तर त्यात थोडंसं ताक मिसळल्याने ती सौम्य होते आणि खाण्यास योग्य लागते. ताकेमुळे रंगाचा पोत आणि चव याला एक नैसर्गिक बॅलन्स मिळतो. सहावी टीप आहे, रात्रीचा उरलेला भात अनेकदा सकाळी कोरडा किंवा चवहीन वाटतो, पण तो वाया न घालवता त्यात ताक मिसळा. त्यावरती थोडंसं मीठ, मिरचीपूड, हिंग, कोथिंबीर टाका. हे मिश्रण पाच ते दहा मिनटं तसेच ठेवून मग खाल्लं तर ते खूप चवदार आणि पचायला हलकं होतं. ताकेमुळे भात नरम होतो आणि आंबटसर चव देऊन जेवणात चव वाढवतो. हे खास करून उन्हाळ्यात अगदी परफेक्ट ब्रेकफास्ट ठरेल. सातवी टीप आहे, महाराष्ट्रीयन आणि गुजराती कढी दोन्हीही प्रकारात ताक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. दह्याच्या तुलनेत ताक अधिक हलकं आणि पचायला सोपं असतं. जर तुम्ही कढीसाठी ताक वापरलं तर त्याचा स्वाद सौम्य सौम्य राहतो. ताक फोडणीला चांगलं फेसून वापरल्यास गाठी होत नाहीत आणि कढी गुळगुळीत होते. त्यात जिरं, कढीपत्ता याचं परिपूर्ण मिश्रण ताकाशी एकत्र झालं की एकदम चविष्ट आणि आरोग्यदायी कढी तयार होते. आठवी टीप आहे, उपवासाच्या दिवशी तुम्ही साबुदाणा खिचडी, थालीपीठ, उपवासाचे डोसे किंवा राजगिरा पिठाची पोळी करत असाल तर त्यामध्ये ताक वापरा. ताकेमुळे पीठ नरम होते आणि तयार पदार्थ जास्त हलके आणि पौष्टिक होतात. तर ताकेमध्ये थोडंसं सेंधव मीठ, जिरे पावडर, आलं लसूण पेस्ट घालून उपवासाच्या पानात समाविष्ट केल्यास ते डिटॉक्स पेय देखील तयार होऊ शकतं. डिटॉक्स पेयचं देखील ते काम करेल. नववी टीप आहे, स्वयंपाकघरात ताकेचा उपयोग त्वचेसाठीही होतो. ताकमध्ये थोडंसं बेसन, हळद आणि लिंबाचा रस घालून फेस मास्क बनवा. हे मिश्रण चेहऱ्यावरती लावल्यास त्वचेवरील मळ, टॅनिंग आणि तेलकटपणा दूर होतो. तसेच हे मास्क लावून ठेवल्याने वेळही वाचतो आणि सौंदर्याचीही काळजी आपण घेऊ शकतो घरच्या घरी. दहावी टीप आहे, ताकेचा उपयोग तुम्ही कोरड्या चटण्या सौम्य करण्यासाठी करू शकता, जसे की लसूण, शेंगदाणा चटणी किंवा लिंबाच्या लिंबू मिरचीच्या वाटणात ताक घालून जरासा पातळ केलं तर चव थोडी सौम्य होते आणि एक वेगळीच चव तयार होते. ताकेमुळे ती झणझणीतपणा थोडा कमी होतो आणि तिखट खाऊ न शकणाऱ्या लोकांसाठी हे उपयुक्त आहे. ही चटणी वरण भात, पोळी किंवा थालीपीठसोबत छान लागते. अकरावी टीप आहे, पोहे हा रोजचा नाश्ता असतो, पण त्यात थोडासा बदल करून तो अधिक चविष्ट बनवता येतो. पोहे भिजवल्यानंतर त्यात थोडंसं ताक घालून गाळून घेतल्यास पोहे मऊ होतात आणि थोडा आंबटसर स्वाद येतो. त्यानंतर फोडणी करताना उरलेलं ताक थोडंसं टाकल्यास त्याचा टेस्ट एकदम वेगळीच वाटते. खास करून उन्हाळ्यात ताकेमुळे पोहे हलके, चवदार आणि वेगळ्याच चवीचे बनतात. चांगल्या. बारावी टीप आहे, कधी कधी लोणचं फार आंबट किंवा कोरडं होतं आणि खायला कठीण वाटतं. अशा वेळी थोडंसं ताक घाल त्यात घालून ते मुरून ठेवल्यास लोणचं सौम्य होतं आणि त्याची चव सुवासिक होते. तर हे खास करून कैरीचं किंवा मिरचीचं लोणचं अधिक स्वादिष्ट करतं आणि पचायला हलकं होतं. तेरावी टीप आहे, उन्हाळ्याचे दिवस असतील तर ताक भात हे एकदम परिपूर्ण डिटॉक्स फूड आहे. उरलेला भात, ताक, मीठ, मिरची, आलं, हिंग आणि थोडी कोथिंबीर एवढंच लागणार आहे. हे सगळं एकत्र करून ताक भात बनवा की तो केवळ चवदारच नाही तर पचायला देखील उत्तम असतो. ताकेत भरपूर प्रोबायोटिक्स असल्यामुळे पोटाला गारवा मिळतो आणि शरीर ऊर्जावान राहतं. चौदावी टीप आहे, कधीकधी ताक खूप आंबट झालं की ते फेकून दिलं जातं, पण ते अजिबात वाया जा घालू नका. अशा ताकेत थोडंसं थंड पाणी मिसळून ते मंथनलं की त्यातून तुम्ही घरच्या घरी लोणी काढू शकता. ही पारंपरिक पद्धत आहे जी आजही ग्रामीण भागात वापरली जाते. या लोण्याचा उपयोग वरण वरण भातावर, पराठ्यावरती आणि साजूक तुपासाठीही करता येतो. पंधरावी टीप आहे, जर भाजी चटकदार अस झाली असेल किंवा तिखटपणा जास्त वाटत असेल तर शेवटी थोडंसं ताक टाकून एक उकळी घ्या. ताक त्या तिखटपणाला सौम्य करतं आणि भाजी खाण्यास अधिक योग्य बनवतो. खास करून मसालेदार वांग्याची भाजी, बटाटा रस्सा किंवा मेथी पालकच्या भाज्यामध्ये ताक टाकल्याने एक वेगळेच चवदार स्वाद निर्माण होतो आणि पचनास देखील हलकं होतं. सोळावी टीप आहे, इडली किंवा डोशाचं पीठ आंबवताना तुम्ही नेहमी पाणी वापरत असाल, पण जर तुम्ही त्यात ताक वापरलं तर पीठ जास्त लवकर आणि एकसंध आंबतं. ताकमध्ये नैसर्गिक ईस्ट आणि लॅक्टिक ॲसिड असतात जे आंबवण्याची प्रक्रिया वेगाने करतात. परिणामी तयार झालेल्या इडल्या अधिक मऊ, स्पंजी आणि चवदार होतात. यामुळे गॅस न कर गॅस न वापरता नैसर्गिकरित्या पीठ फुलतं आणि पचनासही सोपं राहतं. सतरावी टीप आहे, गरमीच्या दिवसात जेव्हा तहान भागत नाही अशा वेळी ताक बारीक चिरलेला कांदा, थोडंसं मीठ, लिंबाचा रस, जिरेपूड घालून तयार करा ताक कांदा सरबत. हे एकदम थंडावा देणारे आणि शरीराला उष्णता कमी करणारं पेय आहे. उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या जेवणात हे पिल्याने शरीराला आवश्यक असणारे पोषण मिळतात आणि थकवा दूर होतं. हे एक प्रकारे स्वयंपाकाचा भागच आहे, कारण की जेवणासोबत दिलं की जेवण अधिक संतुलित होतं. अठरावी टीप आहे, पराठे किंवा पोळ्या करताना पीठ भिजवताना जर तुम्ही पाण्याऐवजी ताक वापरलं तर त्या पोळ्या खूप मऊ होतात आणि तेवढ्याच चविष्टही होतात. ताकामुळे पीठ हलकं होतं आणि भाजताना कोरडपणा येत नाही. हे खास करून मेथी पराठे, गाजर पराठे किंवा उपवासाचे थालीपीठ तयार करताना खूप फायदा देतं. एकोणीसवी टीप आहे, बहुतेकदा रायता तयार करताना आपण दह्याचा वापर करतो, पण ताक वापरून केलं तर रायता हलका, झणझणीत आणि लो कॅलरीज असा बनतो. तर तुम्ही त्यात काकडी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, थोडं मिरपूड, मीठ घालून अप्रतिम रायता तयार करू शकता. ताक
ताकेमुळे रायता फिकं वाटत नाही.
वेट लॉससाठी उत्तम आहे. वीसवी टीप आहे, तुम्हाला साधं वरण झटपट चवदार बनवायचं असेल तर शेवटी कढीपत्ता, मोहरी, हिंग याची फोडणी करून त्यात थोडंसं ताक घालून हे मिश्रण वरणात मिसळा. एक उकळी आणा आणि बघा जादू. ताक वरणाच्या चवीला एक वेगळीच टवटवीतपणा आणतो आणि जेवणातील एकसूरपणा दूर होतो. ही टीप खास करून उन्हाळ्यात उपयोगी आहे, कारण की ती वरण अधिक हलकं आणि पचायला सुलभ आणि थंडावा देणारं बनवतं.
ताक हा केवळ उन्हाळ्यातील थंडावा देणारा पेय नसून तो आपल्या स्वयंपाकघरात असणारा एक बहुउपयोगी घटक असतो. तर हे आज आपण पाहिलेच. तर या व्हिडिओमध्ये ताकेच्या अतिशय उपयोगी आणि महत्त्वाच्या किचन टिप्स आज आपण पाहिल्या. तर आता तुम्ही ताकेचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने देखील करू शकाल. तर माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. या उपयुक्त टिप्स त्यांना देखील माहिती पडतील. तर आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.